काल सादर झालेल्या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या स्वप्नाचं गर्भपात करण्याचं पाप या महायुती शासनाच्या शासनाकडून झालेलं आहे. मताचा जोगवा पदरी पाडून घेण्यासाठी निवडणुकीच्या कालखंडामध्ये आश्वासनाची खैरात देणारे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं आश्वासन दिलं होतं, पण हे आश्वासन वांझोटं ठरलेलं आहे. त्यांनी शेतकऱ्यांचा विश्वासघात केलेला आहे. राज्यात दररोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे, शेतमालाला भाव नाही, सततची नापिकी आहे, कर्जबाजारी पण आहे, प्रपंच कसा चालवावा असा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. प्रासंगिक आणि तकलादू योजना निवडणुका जिंकण्यासाठी जाहीर करून राज्याच्या आर्थिक तिजोरीला अडचणीत आणण्याचं पाप सुद्धा या महायुती शासनानं केलेलं आहे आणि या अडचणीमुळे शेतकऱ्यांना कर्जमुक्त करता येत नाही असं वक्तव्य राज्य शासनाच्या प्रतिनिधींकडून येत आहे. आज जे सातबाऱ्यावर कर्ज झालेलं आहे ते शासन धोरणाचं पाप असून हे पाप धुण्याचं काम देखील या राज्यकर्त्यांनी करायला पाहिजे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे आणि केंद्र शासनाकडे मागणी करतो की या पुढच्या कालखंडामध्ये ज्या आत्महत्या होतील त्याच्यासाठी राज्य शासनावर व राज्याच्या मुख्यमंत्रीवर तीनशे दोनचा गुन्हा का दाखल होऊ नये हा ही मागणी आम्ही समोर घेऊन येणार आहोत. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना तात्काळ कर्जमुक्त करून त्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून करतो.